Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. रघुनाथ महाराज उमरेकर आणि शिंदे गुरुजी यांच्या कृपा आशीर्वादानं छत्रपती आणि सिद्धिविनायक युवा प्रतिष्ठान आयोजित अखंड हरिणाम सप्ताह नुकताच मोठा धार्मिक उत्साहामध्ये संपन्न झालाय. या समारोप प्रसंगी काल्याच्या कीर्तनाची सेवा महिपती महाराज देवस्थान ताहाराबाद येथील मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे यांची झाली आहे. भगवान श्रीकृष्ण आणि काला यांचे अनन्यसाधारण असलेलं महत्त्व उदाहरणाच्या साह्यानं पटवून देण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित जनसमुदाय हरिणामाच्या भजनामध्ये मंत्रमुग्ध होऊन गेलेला होता. सदर अखंड हरिणाम सप्ताहाचं यंदाचं हे अकरावं वर्ष आहे. देवळाली परिसरामधील कुरणपट्टी या ठिकाणी असलेल्या म्हसोबा महाराज देवस्थानच्या भव्य मैदानामध्ये हा कीर्तन महोत्सव रंगलेला बघायला मिळाला. महाराष्ट्रभर नावलौकिक असलेल्या अनेक कीर्तनकारांच्या कीर्तनांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कीर्तन महोत्सवाची ख्याती सर्वदूर पसरली आहे. त्यामुळे भाविक भक्तांची या ठिकाणी अलोट गर्दी जमली होती. समारोपाच्या शेवटी हरिभक्तपरायण सुनील महाराज जुंद्रे यांनी ज्ञात अज्ञात सर्वांचे आभार व्यक्त करत काहींचे श्रीफळ देऊन सन्मान केला. महाप्रसादाचा उपस्थित भाविक भक्तांनी लाभ घेतला आणि त्यानंतर या कीर्तन महोत्सवाची सांगता झाली आहे. यावेळी परिसरामधील मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.